नमस्कार, me_onkarrr तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. आणि आज आलो आहे कलावंतीण प्रबळगडसाठी. सध्या तरी मी एकटाच आलो आहे. हां, सध्या तरी मी एकटाच आलो आहे. मित्र आहे पाठीमागे, लेट झाले म्हणून ते पाठीमागे आहेत, ते येतील मागून, तोपर्यंत आपण पुढे जाऊया. बाकी काही ट्रेकर्स मंडळी गेलेत पुढे, तर आपण त्यांच्यासोबत जाऊया, जॉईन करूया त्यांनाच. सध्या मी आहे ठाकूरवाडीमध्ये, जे कलावंतीण आणि प्रबळगडचा बेस विलेज आहे. सो तिथे आपल्याला बस येते, पनवेलवरून 8ची बस आहे, ती 15-20 मिनटात I think येते इथे. सो इथं आपण उतरलो आहे आणि आता आपण चाललो आहे चालत. लेफ्ट मारायचं आतमध्ये आणि तिथून चालत आतमध्ये जाऊया. सध्या मी एकटाच आहे, आता पुढे सगळे गेलेत, बघूया पुढे जाऊन. पाठी तुम्ही बघताय कलावंतीण आणि प्रबळगड. आपण पहिला हे समोर जे दिसतंय कलावंती आणि हे साईडला आहे प्रबळगड. इथे पार्किंगची सोय आहे आणि काही स्टॉल पण आहेत. हे इकडे बाईकसाठी पार्किंग आहे आणि इकडे फोर व्हीलरसाठी पार्किंग आहे. बाकी इथलेच तुम्हाला स्टॉल वगैरे मिळतील. खाली हॉटेल्स वगैरे आहेत किंवा टपऱ्या वगैरे आहेत, तिथे तुम्हाला पार्किंगची सोय मिळेल. गाडी आणू शकता इथपर्यंत. इथून कच्चा रोड लागला आहे राईट साईडला, तिथून वर यायचं आहे आणि पुढे चालत राहायचं आहे. आता मित्राचा फोन आलेला भाई, तो अजून आलाच नाही आहे, तो येतो, मी पुढे चाललो आहे, बाकीचे पण मंडळी येतील, आपण पुढे जाऊया तोपर्यंत. रोड आहे चांगला आहे, गाडी I think जाते वरती, फक्त मध्ये मध्ये जरा खराब आहे. तुम्हाला नजारा दाखवतो एक, आपण जरासं पुढे जाऊया. समोर बघा, स्टेप वाईज धबधबा आहे, पाऊस नसल्यामुळे पाणी कमी आहे. एक पायऱ्या आहे तिथे समोर आणि मारुतीचं शिल्प कोरलं आहे दगडामध्ये, मारुतीचं शिल्प आणि पुढे गणपतीचं शिल्प कोरलं आहे. इकडे अजून एक टपरी भेटले, पाठीमागे एक आहे आणि इकडे एक आहे. आपल्याला समोर आहे, समोर कलावंतीण आहे आणि साईडला प्रबळगड आहे. पण चाललो आहे आता परत इकडे या साईडला, आपण त्या साईडला गेलेलो रस्ता चुकून. हा बघा छोटा पोरगा चालला आहे कलावंतीण प्रबळगडसाठी. हाय कर इकडे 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 इकडे, अरे हाय कर. माची प्रबळगड काय वाडीमध्ये आलो आपण. इथून आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. बघा छोट्या पोरगाला खांद्यावर घेऊन चाललाय आणि या समोर तुम्हाला कलावंतीण दिसतोय. आपण पहिले तिकडे जाणार, नंतर प्रबळगड करणार आहोत.
हे बघा, अजून एक बोर्ड लावला आहे. राईट साईडला प्रबळगड आहे आणि लेफ्ट साईडला कलावंतीण दुर्ग आहे. ट्रेकर्स मंडळी येतात अजून. आणि इकडे आपल्याला आलं की लेफ्ट साईडला आपल्याला कलावंतीण आणि राईट साईडला आपल्याला प्रबळगड लागेल. वरती जातोय आणि आपला छोटा ट्रेकर आता चाललाय खाली. चल चल, इकडून यायचं वरती आणि आपल्याला जायचं इकडे वरती. या रोपने चालले ते एक जण. आणि इथे अजून एक स्टॉल आहे, आपण जाऊया पुढे. वारा खूप आहे इकडे. होय, इथून आपल्याला वरती, होय, आपल्याला इथून जायचं आहे. सध्या दोघं तिघं वरती गेलेत. मग इथून यायचं आहे आपल्याला. ह्या पायऱ्या लागल्यात कोरीव आणि इथून आपण वरती चाललोय. हे या साईडला थांबलेत. इथून पण पायऱ्या आहेत, पण या कोरीव पायऱ्या इथून कोरल्यात इथे वरती. बघूया आपण वरती जाऊन आता. बाकी सगळे खाली थांबलेत कारण गर्दी खूप होईल. आणि इकडे प्रबळगड आहे समोरच, आपण इकडे पण जाणार आहोत. मित्र आपला येतोय, बघूया, वाट बघतोय मित्राची येतोय का. वरती जाऊन थांबूया. भाई पायऱ्या लागल्यात आणि उभ्या पायऱ्या आहेत खड्या 85 डिग्रीमध्ये पायऱ्या आहेत बघा. वारा खूप आहे त्यामुळे व्हिडिओ बनवणं कठीण आहे. ठीक आहे, व्हिडिओ नंतर बनवूया आपण. चाललोय वरती,
पायऱ्या किती ना त्यांना
पॅच पर्यंत आलोय. थोडंफार व्हिडिओ काढले. वारा खूप असल्यामुळे व्हिडिओ नाही काढता येतात. बघा हा टॉप आहे इकडे. तेव्हा इकडे त्या साईड सगळेजण वेटिंगला आहेत, काही जण वरती जाऊन आलेत. हे बघा या शिड्या वगैरे लावल्यात टॉपला जायला. हा कलावंतीचा ट्रेक पूर्ण होईल, मग आपण खाली उतरून परत प्रबळगडसाठी जाऊया. मुका ब्लॉगर आहे, काहीच बोलत नाही, फक्त व्हिडिओ काढतोय. हा नाही, व्हॉइस ओव्हर टाकणार तो, बॅकग्राऊंडला व्हॉइस टाकणार आहे. हे बघा प्रॉपर शिडी बनवली आहे आणि आपण शिडीने जाऊ शकतो. काका पर पर्सन किती आहे? ओके, पर पर्सन 30 रुपये आहेत. ठीक आहे, टॉपला जाऊन येऊया आपण. इथपर्यंत आलोय त्या पूर्ण करून जाऊया.
ॲडव्हेंचर करायचं असेल त्या रोपने जाऊ शकता तुम्ही. चाललो तर रोपने जायचं ठरलं आहे आमचं. सो सगळे रेडी आहेत. एक साईड जातात, एक साईड उतरतायत. चालू करतोय चढायला. इकडे मित्र चाललेत, बाकीचे वरती गेलेत. हे बाकी सगळे वेटिंगला आहेत आणि आपण पण आता जातोय वरती याचेनेच. भाई टॉपला आलो आपण इकडे. इकडे फ्रंटला चालले वरती परत. हे भाई, ते महाराजांची मूर्ती आहे.
अजून एक.
भाई चला आपण खाली उतरतोय आता आणि आपण इथून जाणार आहे. ही जी पायवाट गेले ना अशी, त्या पायवाटेने आपण जाणार प्रबळगडला. आणि आता मी चाललोय खाली, आता उतरलोय खाली आणि आता आम्ही चाललोय परत त्या पायऱ्यांशी. त्यांचा थरार चालू होत आहे इथे. खाली उतरतायत सगळेजण. भाई आरामात आल्यावर काही होणार नाही, घाई केली तर खाली जाणारच आहे.
रिस्क आहे पण एवढी नाही जास्त जी कॅमेऱ्यामधून दाखवली जाते. ती वाईड अँगलमुळे आपल्याला वाटते पण एवढं काही नाही आहे. भाई एवढाच पॅच आहे जो रिस्की आहे जरासा वाटतो, रिस्की पण नाही आहे. आरामात गेलं तर जाणार बरोबर होती. आपण चाललो आता प्रबळगडला. बाकी मंडळी गेलीत खाली, आपण चाललोय. इथून हा एक पॅच आहे, रॉक पॅच, छोटे छोटे रॉक पॅच आहे. आता खाली आलो आणि हे टपरीच्या इथे आलो. छोटासा रॉक पॅच आहे, तेवढंच क्रॉस करायचं आहे. आणि इथून खाली उतरून आपण या साईडला जाणार आहोत प्रबळगडला. कलावंतींचा ट्रेक पूर्ण केला हा वाला पॅच. हे बघा वरतून येतात खाली आणि काही वरती पण चाललेत. छोटीशी गुफा आहे इथे, आतपर्यंत गेले. केवच्या इथे एक शिल्प कोरलं आहे, मारुतीचं आहे, दगडातच कोरलं आहे. भाई आतमध्ये जाऊ शकतो आपण. 15-20 जण राहतील एवढी जागा आहे. आणि हे तिघ जण आम्ही आलो, चौघ जण आलो, सॉरी दोघ जण बाहेरच आहेत, ते मगाशी बघून गेलेत. हे काय वटवाघूळ फिरतायत.
चला चला
चला त्या इथून परत बाहेर जायचं आहे. बाहेर जाऊन परत आपल्याला जायचं आहे प्रबळगडला. चला आता बाहेर पडूया.
प्रबळगडच्या दिशेने चाललोय मी. हे बघा पुढे पण चाललेत. तो एक छोटा पोरगा चाललाय समोर. कातळाच्या कडेकडेने जायचं आहे प्रबळगडच्या दिशेने. पाठी कलावंतींचा ट्रेक बघा किती थरारक आहे. हे आपले छोटे ट्रेकर आहेत हा. आपल्याला मागाशी एक पोरगा भेटला, हा दुसरा.
हाय काय हाय इकडे.
हा बघ इकडे आहे कर. हा काय दुसरा पोरगा आहे आणि ते एक पोरगी आहे सोबत. लहान लहान पोरं येतात ट्रेकला, ते पण कलावंतीण प्रबळगडसाठी. हे बघा छोटे छोटे पोरं ट्रेकला येतात. छोटी ट्रेकर आलेली आहे. कायचं नाव काय? गार्गी. हे बघा चाललेत. हा जो प्रबळगडचा जो पॅच आहे ना, हा दगडांवाला, हे बघा हे बघा, हे खूप दमवतंय, खूप दम लागते याच्यात. ते कलावंतीला शेवट काय वाटलं नाही मला, पण यांनी खूप दमवले. आणि अजून कितपर्यंत जायचं काय माहीत पण नाही. बस आम्ही चाललोय. एक बरं आहे पाऊस नाही. हे बघा छोटी ट्रेकर गार्गी प्रबळगडला चालले. प्रबळगडचा ट्रेक काय संपायचं नाव घेत नाही, पण अजून ट्रेक काय संपला नाही आपला. नाही ते कलावंतीपेक्षा मला प्रबळगड आता हार्ड वाटायला लागलाय. काय हे बघा आपला छोट्या, ह्याचं नाव कालू ठेवतो. सेम जर्मन शेफर्ड सारखा आहे.
लाल माती लागली आपल्याला. आम्ही नुसते चालतोय, बाकी काय नाही करत आहे. आलोय, ओके, आम्ही पोहोचलो आहे तिकडे. हो का, पठार आहे मोठा एक, त्या पठारावर आलोय. बाकी सगळेजण पुढे चाललेत. बाकी या गडावर काय आहे बघूया, अवशेष वगैरे सापडतात का आपल्याला. हो का. बाकी वातावरण मस्त आहे इकडे, पाऊस वगैरे काय नाही, धुक्याचं वातावरण आहे मस्त आणि वारा तुफान आहे. आपला प्रबळगड संपलेला आहे, आपण प्रबळगडच्या शेवटच्या टोकाला आलोत. इथून समोर कलावंतीण दिसतो. इथून प्रबळगडचा ट्रेक पूर्ण झाला आहे आणि आता आपण रिटर्न चाललोय घरी. सध्या व्हिडिओ इथेच थांबवतोय. Bye bye.